Shiv Sena पक्ष आणि चिन्हाबाबत आज अखेर सर्वोच्च न्यायालयात न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमल्या बागची यांच्या खंडपीठापुढे अंतिम सुनावणीला सुरुवात झाली. त्यात न्यायालयाने या प्रकरणी दोन्ही पक्षकारांना युक्तिवादासाठी किती वेळ लागेल अशी विचारणा करत त्यांची मतं जाणून घेतली आहेत. त्यानंतर सुनावणी 21 जानेवारीपर्यंत लांबणीवर टाकण्यात आली आहे. कोर्टाने या प्रकरणी 21 आणि 22 असे सलग 2 दिवस सुनावणी होण्याचे संकेत दिले आहेत. त्यामुळे पुढच्या सुनावणीत न्यायालय दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ऐकून आपला निकाल देऊ शकतं किंवा तो राखून देखील ठेवू शकतं. या सुनावणीवरच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं राजकीय भवितव्य ठरणार आहे.
पार्थ पवार यांच्या मालकीच्या अमेडिया कंपनीला मोठा धक्का बसलाय. जमीन गैरव्यवहार प्रकरणात कंपनीला स्टॅम्प ड्युटी भरण्यासाठी 10 दिवसांची मुदत देण्यात आली आहे. संबंधित प्रकरणात एकूण 42 कोटी रुपयांची स्टॅम्प ड्युटी भरावी लागणार असून निश्चित वेळेत ही रक्कम न भरल्यास जप्तीची कारवाई करण्यात येईल असा इशारा प्रशासनाने दिलाय. मिळालेल्या माहितीनुसार अमेडिया कंपनीकडून करण्यात आलेल्या जमीन खरेदी विक्री व्यवहारात मोठ्या अनियमितता आढळल्या होत्या. या संदर्भात महसूल विभागाने तपास सुरू केलाय. त्यात कंपनीने खरेदी खत आणि त्यानंतरचा रद्द करारनामा नोंदवताना स्टॅम्प ड्युटीची संपूर्ण रक्कम न भरल्याचे समोर आलंय. त्यामुळे महसूल विभागाने आता थेट नोटीस बजावत 42 कोटी रुपयांची थकबाकी स्टॅम्प ड्युटी भरण्याचे आदेश दिलेत.
गुन्ह्यात सहआरोपी न करण्यासाठी पोलिसांनी 5 लाखांची लाच मागितल्यानंतर तक्रारदाराने 10 तोळे सोन्याचे कडे तारण ठेवून पोलिसांना 4 लाख दिले. त्यानंतरही पुन्हा 5 लाखांची मागणी झाल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार नोंदवताच पडताळणीनंतर पथकाने लावलेल्या सापळ्यात पोलीस अंमलदारास 2 लाख रुपये घेताना रंगेहात पकडण्यात आलंय. तर लोहारा येथील पोलीस ठाण्याच्या प्रभारी निरीक्षकासह 4 कर्मचाऱ्यांवर मंगळवारी रात्री गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अंमलदार अर्जुन तिघाडे याला 2 लाख रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने पकडले. या प्रकरणात लोहारा ठाण्याचे प्रभारी निरीक्षक ज्ञानेश्वर कुकलारे, पोलीस शिपाई आकाश भोसले आणि निवृत्ती बोळके यांच्याविरुद्धही बुधवारी गुन्हा दाखल झालाय.
राज्यात 2 डिसेंबरला नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकीसाठी मतदान होणार आहे, तर 3 डिसेंबरला निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. दरम्यान या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता राजकीय घडामोडींना वेग आला असून सर्वच पक्षांनी प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. भाजपाकडून आपल्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, चंद्रशेखर बावनकुळे, विनोद तावडे, पियुष गोयल, नारायण राणे, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील, रावसाहेब दानवे, आशिष शेलार, मुरलीधर मोहोळ, राधाकृष्ण विखे पाटील, पंकजा मुंडे, गिरीश महाजन, गणेश नाईक, जयकुमार रावल, शिवेंद्रराजे भोसले या नेत्यांचा समावेश आहे.
दिल्लीतील लाल किल्ल्याजवळील स्फोटात जखमी झालेल्यांची पंतप्रधान मोदींनी भेट घेतली आणि त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली आहे. बुधवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास मोदी भूतान दौऱ्यावरून परतले. त्यानंतर पंतप्रधान विमानतळावरून थेट LNJP रुग्णालयात गेले. त्यांनी सर्व जखमींच्या लवकर बरे होण्याची प्रार्थना केली, तसेच कट रचणाऱ्यांना शिक्षा होईल असं देखील ते म्हणाले. दरम्यान या स्फोटाबाबत आता नवीन खुलासे समोर येत आहेत. मीडिया रिपोर्टनुसार दहशतवादी मोठ्या प्रमाणात IED वापरून 26/11 सारखा हल्ला करण्याची योजना आखत होते.
बिहार निवडणुकीच्या एक्झिट पोलमध्ये एनडीएला मोठी आघाडी मिळत असल्याचं दिसून आलंय. 17 एजन्सीजच्या सर्वेक्षणात एनडीएला 154 जागांवर विजय मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे, तर महागठबंधनला 83 जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर इतरांना 6 जागा मिळण्याची शक्यता आहे. प्रशांत किशोर यांचा जनसुराज पक्ष पहिल्यांदाच निवडणूक लढवत असून त्यांना 3 ते 5 जागा मिळण्याचा अंदाज आहे. गेल्या निवडणुकीत एनडीएला 125, महागठबंधनला 110 आणि इतरांना 8 जागा मिळाल्या होत्या. याचा अर्थ असा की यावेळी एनडीएला अंदाजे 29 जागांचा फायदा मिळण्याचा अंदाज आहे, तर महागठबंधनला 28 जागा कमी मिळण्याचा अंदाज आहे. राज्यातील 243 जागांसाठी 2 टप्प्यात निवडणुका झालेल्या. पहिल्या टप्प्यात 121 जागांसाठी 65% मतदान झालं, तर दुसऱ्या टप्प्यात विक्रमी 67% मतदान झालं. निकाल 14 नोव्हेंबर रोजी जाहीर होतील.
अमेरिकेतील मनोरंजन क्षेत्रातील दिग्गज कंपनी पॅरामाऊंट स्कायडान्समधील तब्बल 600 कर्मचाऱ्यांनी आपल्या नोकरीचा राजीनामा दिलाय. या राजीनाम्याचं कारणही समोर आलंय. कंपनीने वर्क फ्रॉम होम तथा रिमोट वर्किंगचं धोरण बंद करत कर्मचाऱ्यांना आठवड्यातून 5 दिवस कार्यालयात येण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर या कर्मचाऱ्यांनी नोकरी सोडण्याचा निर्णय घेतलाय.
भारतीय शेअर बाजारामध्ये आज 12 नोव्हेंबर रोजी सलग तिसऱ्या दिवशी जोरदार तेजी दिसून आली. सेन्सेक्सने जवळपास 600 अंकांची वाढ नोंदवली, तर निफ्टी 25,875वर पोहोचला. आजच्या व्यवहारादरम्यान निफ्टी मिडकॅप 100 निर्देशांकानेही नवीन विक्रमी उच्चांक गाठला. भारत अमेरिका व्यापार करार लवकरच होणार असल्याच्या बातम्या आणि बिहार विधानसभा निवडणुकीच्या एक्झिट पोलमध्ये एनडीएच्या विजयाची शक्यता यामुळे बाजारात मोठ्या प्रमाणात खरेदी झाली आहे. व्यवहाराच्या शेवटी सेन्सेक्स 595.19 अंकांनी वधारून 84,466.51 वर बंद झाला. निफ्टी 180.85 अंकांनी वाढून 25,775.80 वर बंद झाला. बीएसई सूचीबद्ध कंपन्यांचे एकूण बाजार भांडवल आज 473.57 लाख कोटी रुपये झालं. ते मागील दिवशी 468.94 लाख कोटी रुपये इतकं होतं. सूचीबद्ध कंपन्यांचे बाजार भांडवल 4.63 लाख कोटींनी वाढले.
बुधवारी सकाळी अभिनेता धर्मेंद्र यांना मुंबईच्या ब्रीच कँडी रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलाय. त्यांच्या डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या कुटुंबाने घरीच उपचार सुरू ठेवण्याचा निर्णय घेतलाय. 10 नोव्हेंबर रोजी धर्मेंद्र यांची प्रकृती बिघडल्याने त्यांना मुंबईच्या ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांना श्वास घेण्यास त्रास होत होता आणि त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं होतं. दुसरीकडे गोविंदाला मुंबईच्या क्रिटिकल केअर हॉस्पिटलमधून डिस्चार्ज देण्यात आलाय. मंगळवारी पहाटे 1 वाजता घरी बेशुद्ध पडल्यानंतर त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
डिस्चार्ज मिळाल्यानंतर गोविंदा म्हणाला, मी आता पूर्णपणे बरा आहे. त्याने त्याच्या चाहत्यांचेही आभार मानले.
रजत पाटीदारच्या नेतृत्वाखाली आरसीबीने 2025मध्ये 17 वर्षानंतर पहिल्यांदाच आयपीएलचं विजेतेपद पटकावलेलं. मात्र आता आगामी आयपीएल 2026 हंगामात त्यांचं होम ग्राउंड बदलण्याची शक्यता आहे. जून 2025मध्ये चिन्नास्वामी स्टेडियमवर झालेल्या विजय उत्सवातील चेंगराचेंगरीच्या दुर्घटनेमुळे हे मैदान मोठ्या स्पर्धांसाठी असुरक्षित घोषित करण्यात आलेलं. यामुळे महिला वन डे वर्ल्ड कपचे सामनेही येथून हलवण्यात आलेले. वृत्तानुसार आरसीबी आता घरच्या मैदानातील सर्व सामने पुण्यातील गहुंजे येथील महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या मैदानावर खेळू शकतं.